गळ्यात ID card, हातात टॅब आणि फॉर्मल कपडे अशा वेशात घराबाहेर आलेला कर्मचारी मराठा आरक्षणाचा सर्वे करायला महानगरपालिकेकडूनच आला असेल असं नाहीये, तो बनावटही असू शकतो. स्क्रीनवर दिसणारा हा कर्मचारी बनावटच आहे. सर्वेक्षण करणाऱ्या बनावट कर्मचाऱ्याचा हा धक्कादायक प्रकार मराठा क्रांती मोर्चाने उघडकीस आणलाय. मराठा आरक्षणासाठी महानगरपालिकेने ज्या कर्मचाऱ्याची नियुक्ती केली तो स्वतः सर्वेक्षणाला न जाता त्याने आपल्या जागी बनावट कर्मचाऱ्याला फील्डवर पाठवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
ऐका सर माझं, मी ते फक्त काय झालं माहिती आहे का, आम्हाला शुगर बीपी आहे आणि माझं ऍक्सिडेंट बी झालेला आहे, त्यामुळे मी ते गेट जवळ बसतो सर.
हं, हं, हं.
आणि मी ते आमच्या एका भाच्यालाच लावलंय.
कोण कांबळे शेख?
कांबळे.
बर.
सोलापुरात घडलेला हा प्रकार मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अनंत जाधव यांनी उघडकीस आणलाय. या संदर्भात आता एक कॉल रेकॉर्डिंग जोरदार व्हायरल झाली आहे.
सर नमस्कार.
नमस्कार. काय तुमचं नाव?
अनिल खरटमल सर.
कुठं आहे नेमणूक आपली?
नेमणूक मंडईला सर.
मंडईला आहे. बर.
सर ऐका सर माझं, मी ते फक्त काय झालं माहिती आहे का, आम्हाला शुगर बीपी आहे आणि माझं ऍक्सिडेंट बी झालेला आहे, त्यामुळे मी ते गेट जवळ बसतो सर.
हं, हं, हं.
आणि मी ते आमच्या एका भाच्यालाच लावलंय.
कोण कांबळे शेख?
कांबळे.
बर.
काय कांबळेला लावलोय, मी तिथंच असतोय. त्यांनी ओके झालं म्हणून निघाला म्हण, फक्त ते 120 ओके झालं म्हणलं तर त्यांचा पूर्ण झाला सर डाटा.
अनिल, माझ्याकडे तिथल्या 7 लोकांच्या घरचे आलेले फोनचं रेकॉर्डिंग आहे. तुम्हाला काम जमत नाही ना तर तुम्ही जे कळवा, तर संपला विषय. हे माणसं दुसरे खाजगी कशाला नाही सांगा मला.
खाजगी नाही सर, याच्या पुढे होणार नाही सर.
नाही नाही दादा, कसं आहे, हे आमच्या समाजाचं इतकं विषय ज्वलंत आहे, ह्याच्यामध्ये तो अशा गोष्टी घडणं चुकीचं नाही. लोक जीव द्यायला आमच्या इथं.
हो हो सर. नाही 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 सर, बरोबर आहे.
हां, ठीक आहे.
महानगरपालिकेने मराठा आरक्षणासाठी ज्याची नियुक्ती केली तो स्वतः फील्डवर न जाता त्याने या बनावट कर्मचाऱ्यांना पाठवलं. नगरपालिकेने ज्या कर्मचाऱ्याची नियुक्ती केली त्याचं नाव अनिल खटमल. आपली तब्येत खराब होती म्हणून आपण खाजगी लोकांना पाठवल्याचं अनिल खटमल यांनी कबूल केलंय. पण अनिल खटमल यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाकडून होते.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे दोन इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास 150 प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे 150 प्रश्न विचारून कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागतात एका घराचं सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त 3 ते 4 प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्या भागातील आमच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी ही गोष्ट मला सांगितली. मी माननीय आयुक्तांना देखील त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयुक्तांनी काही फोन घेतला नाही. मी माननीय उपायुक्तांना याची माहिती दिली आहे. हा प्रकार अतिशय गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ते सर्वेक्षण करण्यासाठी युद्धपातळीवर काम चालू आहे. पण सोलापूर महानगरपालिका जर अशा पद्धतीनं कारभार करत असेल, अशा पद्धतीने सर्वेक्षण करत असेल तर त्यांच्या सर्वेक्षणावर आमची शंका आहे. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाले ते शुक्राचार्य होऊ नका. ज्या 450 कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना याबाबत निवेदन देणार आहोत.
सर्वेक्षण करायला आलेला कर्मचारी महानगरपालिकेचा आहे म्हणून त्याच्यावर डोळे बंद करून लोक विश्वास ठेवतात आणि त्याला सगळी माहिती पुरवतात. पण जर तो बनावट असला तर लोकांनी नेमका विश्वास कुणावर ठेवावा? त्यामुळे आपली माहिती देताना घरी आलेल्या कर्मचाऱ्याची एकदा जरूर चौकशी करा. Bureau report, Saam TV news, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.